मनाला अभिमान वाटावा असा मराठी चित्रपट सृष्टीतील धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज चित्रपट पाहण्याचे आवाहन. नमस्कार, वृत्तशाहीमध्ये आपले स्वागत करते. चला तर पाहू आजची सविस्तर बातमी. संदीप मोहिते पाटील प्रस्तुत आणि उर्विता प्रोडक्शन निर्मित धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज हा बहुप्रतीक्षित नुकताच प्रदर्शित झाला असून मराठी मनाला अभिमान वाटावा असा हा चित्रपट आहे. सध्या या चित्रपटाची सगळीकडे हवा असताना या चित्रपटाच्या टीमने छत्रपती शिवाजी महाराज यांचे तेरावे वंशज खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब, महाराणी दमयंती उदयनराजे भोसले आणि राजमाता कल्पनाराजे प्रतापसिंह महाराज भोसले आणि त्यांच्या कुटुंबियांची सातारा येथील जलमंदिर पॅलेसला भेट दिली. यावेळी चित्रपटात छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारणाऱ्या अनुप सिंग ठाकूर, निर्माते संदीप मोहिते पाटील, दिग्दर्शक तुषार शेलार आणि चित्रपटाच्या इतर टीमने जलमंदिर पॅलेसमधील प्रसिद्ध आई तुळजाभवानीच्या मंदिरात जाऊन छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीला नमन करत देवीची पूजा करून देवीचे आशीर्वाद घेतले. सोबतच पॅलेसची सैर घडवत असताना उपस्थितांसोबत संवादही साधला. या व्यतिरिक्त श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब यांच्या कुटुंबियांनी चित्रपटाच्या टीमसोबत धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज हा चित्रपटही पाहिला. चित्रपटाच्या ट्रेलरचेही पहिले सादरीकरण खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब यांच्यासमोर करण्यात आले होते. यावेळी त्यांनी या ट्रेलरचे भरभरून कौतुक देखील केले होते. खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज साहेब यांच्या कुटुंबियांसाठी या खास शोचे आयोजन करण्यात आले होते. त्यांच्या कुटुंबियांनी ही या चित्रपटाचे भरभरून कौतुक केले असून हा चित्रपट आवर्जून पाहण्याचे आवाहनही केले आहे. संदीप रघुनाथ मोहिते पाटील प्रस्तुत आणि पूर्वी त्या प्रोडक्शन निर्मित या चित्रपटाची निर्मिती शेखर मोहिते पाटील, धर्मेंद्र बोरा, सौजन्य निकम आणि केतनराजे भोसले यांनी केले आहे. चित्रपटात अभिनेता ठाकूर अनुप सिंग, अमृता खानविलकर, किशोरी शहाणे, भार्गवी चिरमुले आणि मल्हार मोहिते पाटील यांचा उत्तम अभिनय पाहायला आपल्याला मिळेल. धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज हा चित्रपट मराठीत प्रदर्शित झाला असून तमाम सातारकरांनी हा चित्रपट मराठीत अवश्य बघावाच. त्याचबरोबर एकोणतीस नोव्हेंबरला देखील हा चित्रपट देशात हिंदी भाषेत प्रदर्शित होणार आहे.
Anoop Singh Thakur.
Thakur Anoop Singh.
Thakur Anoop Singh.
आप आ चुके हैं?
हाँ,
मैंने शूटिंग के लिए आया हूँ।
अच्छा,
मिलने की इच्छा हमेशा से थी कि मैं एक बार महाराज और आपसे मिलने आऊँ। आज इच्छा पूरी हुई है फिल्म के बाद।
बहुत ही अच्छा। हम
बहुत
बहुत ही अच्छी मूवी बनाई, अभी देखने वाले हैं, लेकिन तुमने ऑलरेडी मुझे ट्रेलर दिखाया था तो
और आपको दिखाने के लिए तो बहुत जी, I am आपको
आज एक्साइटेड यार।
एक्साइटेड।
इंडिया के सबसे मतलब फेमस वीएफएक्स वाले और हॉलीवुड के भी, और सबने इसमें एफर्ट डाले।
हाँ, अच्छा,
हॉलीवुड में भी है।
पर कहाँ, बॉम्बे में बेस्ड है ना?
नहीं, मुंबई में, हाँ, मुंबई में किया, हैदराबाद में किया, दो जगह पे वीएफएक्स किया।
हाँ, हैदराबाद में।
लेकिन वो जो एजेंसी थी, उनकी एजेंसी थी, ये ऐसा उनके थ्रू कंपनी से सब आउटसोर्स करते हैं। टाइम पे करना था, बड़े शॉट्स थे, क्रिटिकल शॉट्स थे, तो बाहर से भी
गुरुजी, आता ना हो गुरुजी.
आज तुमचा सिनेमा लॉन्च होते, त्याबद्दल सांगा.
अ, धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज हे सिनेमाचं नाव आहे आणि अ, खूपच मोठ्या आणि खूपच सुंदर रिस्पॉन्स मिळाला आहे आम्हाला. बावीस नोव्हेंबरला रिलीज झालेली आहे. मराठीला आपण अगोदर रिलीज केलं आहे. आता एका आठवड्यानंतर आपण फ्रायडेला हिंदीमध्ये पॅन इंडिया म्हणून, अ, इंडियन सिनेमा म्हणून आपण त्याला रिलीज करतोय मोठ्या लेवलवरती. आणि I am very happy की आज जिकडून आम्ही सुरू केलं होतं, कारण ह्याची शूटिंग सातारा, वाई, भोर त्याच या एरियामध्ये झालेलं आणि माझी खूप इच्छा होती की महाराजांना आणि महाराणी साहेबांना आम्ही हे चित्रपट दाखवावा आणि आज एक वर्षानंतर तो एक स्वप्न पूर्ण झाला असं वाटतंय, कारण अ, जिकडून सुरू केलेलं तिकडेच आज परत आम्ही आलोय आणि अ, आई तुळजाभवानीचं दर्शन पण घेतलं, जलमंदिरला आहेत. माझी खूप इच्छा होती महाराणी साहेबांना भेटायची, आज एक वर्षानंतर ते पूर्ण झालंय. साताराची क्राऊड च्या क्राऊडने पण आम्हाला खूप हेल्प केलं होतं, सपोर्ट केलं होतं एका वर्षा अगोदर आणि आज एका वर्षानंतर येऊन मी त्यांना हा चित्रपट दाखवायला इकडे आलो. तर सगळ्यांचा आशीर्वाद हवा.
ऐतिहासिक वेळ झाला आहे, त्या अडचणी काय आल्या?
निर्माता.
अरे, खूप अडचणी आल्या. <laughs> मेन म्हणजे आता महाराजांचं चरित्र एक ती एक मोठ खूप मोठी जबाबदारी आहे. आणि जेव्हा हा कॅरेक्टर मला मिळाला होता, सगळ्यात अगोदर हेच प्रश्न आला की आमच्या लहानपणामध्ये तर काही रेफरन्सेस नव्हते, हिस्ट्री बुक्समध्ये काही धडा त्याच्यावरती काही डेडिकेटेडच नव्हता, तर कुठून आता इन्फॉर्मेशन काढायची, तेच मोठा चॅलेंज अगोदर. तर च- खूप बुक्स होते. एक Life and Death of Chhatrapati Sambhaji Maharaj म्हणून एक पुस्तक आहे, ते मी वाचलं. आणि मग तुळापूर आणि अ, वडूला आम्ही गेलो होतो, संगमेश्वर, रायगड आम्ही सगळे जाऊन आलो. आणि मग ती एक एनर्जी असते ना म्हणजे महाराजांची, ते एकदम एब्झॉर्ब केली, फील केली आणि मग महाराजांना समर्पण केलं की बाबा एवढं मोठं चित्रपट असं करणं, अ, ते आता जबाबदारी तुम्हीच करून घ्यावी आमच्याशी. तर हे एक खूप मोठं दिवा डिवाइन इंटरव्हेन्शन किंवा महाराजांचा असा आशीर्वाद मिळाला आहे, त्यामुळे हे शक्य झालंय. आणि अजून खूप फिजिकल चॅलेंजेस पण होते जे तुम्ही चित्रपटमध्ये पाहणार तर तुम्हाला कळेल की काय एक्झॅक्टली घडलं होतं. कारण चेंडमध्ये तसा लुक होता, अ, अ, कोठडीचा लुक होता, त्याच्यामध्ये जे थोडंफार टॉर्चर अत्याचार झाले झालेले ते सगळं त्या लेवलवर दाखवायला अ, कमीत कमी दोन चार दिवस मीही उपाशी होतो. मी जेवलो नाही दोन चार दिवस, कारण माझे महाराज जर जेवले नसतील त्या काळामध्ये तर आपण कसं इकडे जेवण डाळ भात करून अ, खाऊन आपण शॉट द्यायचा. तर फिजिकली, मेंटली आणि अ, भूक पण खूप लागायची. पण I think आज जेव्हा मी चित्रपटमध्ये बघतो तेव्हा I am very satisfied with what has come out.
चित्रपट चित्रपटामध्ये व्ही एफ एक्सवर खूप मोठ्या प्रमाणात खर्च केला असं कळतं, काय नाही?
हो, ते तर आहे. त्याबद्दल तर माझे डिरेक्टर सांगतील सर.
अं, नमस्कार. नाही, आपण हाय टेक्निक आणि खूप मोठ्या लेवलला व्ही एफ एक्स केले. सो आपण जे रेंडरिंग म्हणतो ते तो खूप आउटसोर्स केलं आपण, चायना असो किंवा लंडन असो. सो तुम्ही याच्यामध्ये टायगर फाईट बघा किंवा पहिल्यांदाच मला वाटतं मराठी इंडस्ट्रीमध्ये आपण पहिल्यांदाच शिप फाईट दाखवतो, म्हणजे जंजिराचं युद्ध दाखवलं आपण तिकडे. सो आजपर्यंत पाणी किंवा समुद्र युद्ध कुणीच दाखवलं नव्हतं. सो त्यामुळेच ॲक्च्युली प्रोड्युसरांचं मी खूप आभार मानेन की त्यांनी ॲक्च्युली एवढं मोठं लिबर्टी दिली ॲक्च्युली हे सगळं शूट करायला. सो ॲक्च्युली सिनेमा बघितलं तुम्हालाही कळलं की किती मोठ्या लेवलला आम्ही सगळ्या गोष्टी केल्या. आणि हॅपीनेस या गोष्टीचं आहे की ठा- ठाकूर सरांना म्हणजे अनुप सरांना आम्ही कास्टिंग केलं होतं ठाकूर अनुप सिंग म्हणून, पण आज जेव्हा पब्लिकचं रिॲक्शन आहे की त्यांना ते ठाकूर अनुप सिंग दिसतच नाही, छत्रपती संभाजी महाराज दिसतात.
धन्यवाद.
सो ते आमच्यासाठी खूप एक मोठी गोष्ट
एकाच दिवशी सर्वीकडे रिलीज होणार आहे.
आहे. बावीस तारखेला रिलीज झाली मराठीमध्ये आणि आता एकोणतीस तारखेला हिंदीमध्ये रिलीज करतो. सो हिंदी मराठी दोन्हीमध्ये रिलीज करतो आपण.
कोणी सर, काय सांगाल? आज चित्रपटाचे कलाकार प्रमोशनसाठी इथं आलेले आहेत, दर्शन घ्यायला आले आहेत इथं, काय सांगाल, काय भावना?
ओंकार, ओंकार.
अं, जसं त्यांनी सांगितलं होतं की हे डिव्हाइन इंटरव्हेन्शन झालेलं आहे, तसं मला पण असं वाटतंय कोणी इतकं मोठं चित्रपट संभाजी महाराजवर केलं नाही आहे आणि करायची गरज होती. आणि आम्ही खूप खूप आभारी आहे की त्यांनी हिस्ट्री परत असं दाखवले की मुलांना कळतील आता, आणि त्याच्यासाठी आम्ही खूप खूप आभारी आहे. त्यांना खूप अ, अभिनंदन आणि आम्ही बघायला वाट पाहतो.
Thank you.